नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 237. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सत्यवान पेडणेकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. तमा केलीस नाही तू कधी झाल्या चुकांची मग, फिकर करतोस का आताच अपमानी झळांची मग. सुगंधी ह्या कळ्यांना ती किती गोंजारते आहे, अशाने झोप उडते ना बिचाऱ्या पाकळ्यांची मग. हवा शोधायला आली व्यथेच्या खास आशेने, जरा शोधून बघ खोली मनाच्या ह्या तळ्यांची मग. लकाकी रोज आहे वाढते जर फार सोन्याची, लकाकी रोज आहे वाढते जर फार सोन्याची, मिळो किंमत बळीला तीच घामाच्या मळांची मग. सुगंधी व्हायच्या वाटा तिच्याशी भेट झाल्यावर, सुगंधी व्हायच्या वाटा तिच्याशी भेट झाल्यावर, मनाने वेगळी आशा धरावी का फुलांची मग. तमा केलीच नाहीस तू कधी झाल्या चुकांची मग, फिकर करतोस का आताच अपमानी झळांची मग. पेडणेकर सरांची ही गझल खूप छान वाटली, वाचतानाही खूप आनंद मिळाला. तुम्हाला कशी वाटते ऐकताना हे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.